हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांनंतर तृतीया तिथी सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे चित्रा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृत्री योग आहे. उद्या पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी चार वाजून सोळा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राधनया प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगी प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागी महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे चित्रा नक्षत्रे वैधृत्री योगे बालव करणे द्वितीया शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून अं सोळा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, सतरा, अठरा आणि एकवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, बारा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, नऊ, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस आणि चोवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले, क्षमा करा, उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय आता नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण भगवान विष्णू व माता देवींची आपण करू शकता, कुठ कोणत्याही किंवा यांच्या अवतारांचे करू शकता. पंडिताच्या माध्यमातून करा आणि विधिवत करा मित्रांनो. घरी किंवा घरी करा किंवा मंदिरात करा. यासाठी मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो दिनांक सात, अकरा, तेरा, सतरा, अठरा, एकवीस, तेवीस आणि चोवीस. मित्रांनो, या वरील मुहूर्तांच्या तारखेत काही वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा कृपा करून आपण ती जाणून घेण्यासाठी मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त आपल्यासाठी निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर आपल्यासाठी मुहूर्त नसेल तर नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपण त्याचा फायदा काहीच होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आता ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाहीये. दिनविशेष मित्रांनो, रात्री सात वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आपण चंद्रदर्शन घेऊ शकता. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहूच्या प्रभावामुळे ती यशस्वी होणार नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या. ती इतर वेळेमध्ये केल्यानंतर आपल्याला शक्यता आहे की त्यामध्ये यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी आहे, गोचर शनी वक्री आहे मित्रांनो. तो साधारण अठरा नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. त्यानंतर तो एक दोन दिवस स्तंभी होऊन नंतर पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.